व्यसन सर जातक कथा आहे.
सर आहे
व्यसन सर ही संपूर्ण व्यसन सर जातक कथा मी तुम्हाला समजून सांगतो.
हो ना.
चला पुढे.
हां
हे व्यसन सर जातक कथा
सर,
आणि त्या कथा मी समजावून सांगतो बाहेर. हम्म सर हे दाखवा मला.
कुठे चालला तेवढं घुसतंच असं मोकळं उभं राहा.
हे सिंहाला जातक कथा, हे सिंहाला जातक कथा.
ती ती आहे का? ही
सर कुठे आहे? इकडे आहे.
ते समोर.
मग ही हे बघा कपी जातक कथा, कपी जातक कथा आणि ते वर घोड्याची मूठ आहे.
हे हे वेगळं आहे, हे नाही, हे ती
ही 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 पण वेगळी आहे. बाहेर लाव. ही जातक कथा ओळखायला आलं नाही अजून. हो, ए एक मिनिट तिकडे या. ते जे आहे की नाही तुम्हाला सांगितलं ना, ते दोन भरणे आहेत त्याच्याजवळ शिंके लावलेले, ते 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 इथं आहे सोळामध्ये.
हो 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 ते इथं आहे सोळामध्ये, सतरामध्ये.
नाही तो त्याच्या पुढे शिके आहेत, दोन मडके असे टांगलेले आहेत, पण ती जातक कथा ओळखायला आली नाही.
नाही, हे ह्याचा आयडेंटिटी. हां,
ही जातक कथा ओळखायला आली नाही, वरची पण जातक कथा ओळखायला आली नाही. अनआयडेंटिफाय असं म्हणून त्याचं नाव आहे. म्हणजे हे अजून संशोधन चालू आहे. हे आहे सिंहाला जातक कथा. हा, सिंहाला जातक कथा.
इकडल्या साईड.
सॉरी.
हा, हे हे इथून इथपर्यंत तयार आहे.
ही श्रीलंकन. हां.
श्रीलंकन जातक कथा आहे ती. म्हणजे श्रीलंकेवर आपल्या राजानं कशी स्वारी केली, आपल्या सिंहला नावाच्या व्यापारी, तो व्यापारी होता, आपला राजा वेगळा, आपला राजा फसला, पण सिंहल सिंहल देशाचा जो सेनापती आहे तो आणि भारतीय व्यापारी या दोघांनी मिळून मग सिंहल देश कसा हरवला आणि परत काय केलं त्याची ही जातक कथा आहे. ती पूर्ण
फक्त याच्यातले ते म्हणजे मेन मेन मुद्दे बघा. हे खालचे जहाज आहे, हे बाजूचे, त्याच्यात व्यापारी बसलेत, हे हत्ती आहेत आणि ही मिरवणूक आहे.
व्यापारी
बरोबर.
हत्ती दोन आहेत, एकावर राजा बसलाय, एकावर सेनापती बसलाय. त्यांचे जे युद्धाचं साहित्य आहे ते सुद्धा ह्याच्यात स्पष्ट दिसत आहे, म्हणजे बाण, भाले, धनुष्यबाण. आणि हे वरती जे दिसायला लागलंय तुम्हाला ते घोडे वगैरे बघून घ्या, म्हणजे नंतर ह्याची स्टोरी सांगायला.
त्या त्या घोड्यात घोड्याची स्टोरी कशी आहे, व्हाईट कलरचा
हा हा घोडा बघा, व्हाईट कलरचा आहे, पांढऱ्या कलरचा घोडा, एकदम उमदा, उभा राहायला एकदम व्यवस्थित. म्हणजे तुम्ही जर बघितलं तर तुमचं मन सुद्धा त्या घोड्यावरती लगेच ते आकर्षक, हा आकर्षक घोडा.
जातीवंत घोडा आहे.
आणि समोर इकडं आल्यानंतर तुम्हाला इथं अलीकडे आल्यानंतर या पॅनलमध्ये तुम्हाला दिसेल की इथं राज्याभिषेक चालू आहे राजाचा. हा इथं खाली तुम्हाला ल- लढाईचं चित्र दिसेल खालच्या बाजूला, इथं इथं कोपऱ्यात या दरवाजाच्या बाजूला.
हे इथं इथं लढत
आणि त्याच्यावरती इकडल्या साईडला तुम्हाला एक तंबू दिसेल, दिसतंय शामियाना टाईप टेंट, तर त्याच्यामध्ये दोघं जण दिसतात.
हम्म. ते दोघं जण कोण आहेत ते बाहेर सांगतो.
हा ते बाहेर बाहेर सांगतो तुम्हाला. आणि वर वरती त्याच्या बाजूला एकदम वरती बघितलं तर एक घोडा आहे, घोड्यावरती एक माणूस बसलाय आणि त्याच्या बाजूला पण माणसं आहेत, समोरही माणसं आहेत, खाली खाली पण माणूस आहे
आणि ते सगळेजण त्या घोड्याला धरून आकाशमार्गी येऊन राहिले.
आणि तो घोडा उडायला लागलाय. हा त्याच्यानंतर खालती बघा तुम्ही, तिथं एक थोड्या वेगळ्या चेहऱ्याची ठेवण असलेल्या वुमन्स दिसतील, महिला दिसतील, स्त्रिया. त्याच्यासोबत एक महिला दिसेल, तिचं लहान मूल दिसेल तुम्हाला. ती महिला थोडी काळसर रंगाची आहे. हा त्याच्या बाजूला चला. हा इथं आल्यानंतर तुम्हाला कळेल की हे म्हणजे घर असल्यासारखं आहे, त्याच्यात दोघं दोघं तिघं तिघं असे कपल्स आहेत एका एका ठिकाणी. वरती दोन घोडे आहेत आणि ते चरायला लागले, दिसायला लागलं.
हो.
हा आता ह्याची स्टोरी मग बाहेर गेल्यानंतर, पण हे बघून घ्या तुम्ही.
आणि आणि हे शिबी जातक कथा आहे.
हा.
शिबी
C B C B C B.
हे लिहून घ्या, शिबी जातक कथा. आणि ते शिबी जातक कथा पण बाहेर सांगतो, कारण ह्या सगळ्या जातक कथा तुम्ही घेतलं का लिहून?
अच्छा अच्छा.
हा लिहून घेतलं सर.
हा, म्हणजे मग.